स्वप्नात रंग भरताना भाग 43. लेखिका pihu shirke, शब्दसखी. बाबांनी शुभ्राला त्यांचा प्लॅन सांगितला. शुभ्रासुद्धा खूप खुश झाली नागपूरला जायचं म्हणून. पण मनाच्या कुठल्यातरी कोपऱ्यात आता समीर रोज दिसणार नाही याचं थोडंसं वाईटही वाटत होतं. आता पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळीच सगळे तिघेजणंसुद्धा नागपूरला जाण्यासाठी निघाले. हे गाईज, मी खूप जास्त एक्सायटेड आहे. मी खूप दिवसांनी माझ्या घरी जाणार आहे आणि यावेळी अभिसुद्धा सोबत आहे, तर मी माझ्या आईबाबांसोबत अभिची भेट घालून देणार आहे. साक्षी एक्सायटेड होत म्हणाली. काय? आणि तू मला आधी का नाही सांगितलं की तू तुझ्या आईबाबांसोबत माझी भेट घालून देणार आहे? अभि शॉक होतच म्हणाला. हो, देणार आहे मी भेट घडवून. आणि इतका शॉक व्हायला काय झालं तुला? कधी ना कधी तर तुला माझ्या आईबाबांना भेटायचं आहे ना? एकतर ते मुंबईला येत नाही किंवा आपण जास्त नागपूरला येत नाही. आता यावेळी रुहीच्या बहाण्याने आपण आलोच आहोत तर आईबाबांनासुद्धा भेटून जाऊ. त्यांना थोडी हिंट तर देऊ ना. साक्षी तोंड फुगवून म्हणाली. शुभ्रा त्यांची भांडण बघत गालातच हसत होती. साक्षीने शुभ्राकडे बघितलं तर शुभ्राला हसताना बघून साक्षी चिडूनच म्हणाली, तुला काय झालं हसायला? खूप हसू येतंय का तुला माझं? साक्षी चिडतच म्हणाली. अगं अभिदादा तुझी गंमत करतोय हे सुद्धा तुला समजत नाही का? आता नागपूरला आलोय तर तो स्वतः तुझ्या घरी तुझ्या आईबाबांना भेटायला जाणार होता आणि हे त्यांनी आधीच आम्हाला सगळ्यांना सांगून ठेवलं होतं तुला सरप्राईज देण्यासाठी. तुला सांगितलं नव्हतं. शुभ्रा हसतच म्हणाली. यावर अभिकडे लटक्या रागात बघत साक्षीने अभिला 2-3 फटके मारले. असंच करतो तू माझ्यासोबत. जा, मला नाही बोलायचं तुझ्यासोबत. साक्षी म्हणाली आणि खिडकीत तोंड करून बाहेर बघत बसली. तर इकडे मुंबईला सकाळी शुभम नाश्ता करायला खाली आला. शुभम, मला तुझ्यासोबत थोडं महत्त्वाचं बोलायचं आहे. बाबा शुभमला आलेलं बघून म्हणाले. प्लीज बाबा, आता मला कामाचं टेन्शन आहे. मला पर्सनल कोणत्याही गोष्टीवर आता बोलायचं नाही. आता बाबा काय बोलणार हे माहीतच असल्यासारखं शुभम बाबांना म्हणाला.
मला तुझ्यासोबत पर्सनल बोलायचं नाही, कामाबद्दलच बोलायचं आहे, बाबा शुभमला म्हणाले. ठीक आहे बाबा, बोला पटकन, मला मीटिंग आहे, शुभम बाबांना म्हणाला. आजपासून 8 ते 15 दिवसांसाठी शुभ्रा आणि साक्षी सरपोतदार इंडस्ट्रीजमध्ये जाणार नाहीत. तर त्यांच्या जागेवर मी दुसऱ्या दोन एम्प्लॉईजची नावं सिलेक्ट केली आहे. तर तू एकदा ती चेक कर आणि आज ऑफिसला गेल्यावर त्या दोघांना तू सरपोतदार इंडस्ट्रीजमध्ये शिफ्ट व्हायला सांग, बाबा शुभमकडे बघत म्हणाले. का? तुम्ही असं का केलं बाबा? तिकडे किती काम पडलं आहे आणि तुम्ही या दोघींना तिकडून का काढलं? शुभम थोडं चिडतच म्हणाला. त्या दोघी थोड्या दिवसांसाठी नागपूरला गेल्या आहेत, बाबा शुभमच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाले. नागपूर ऐकून शुभमच्या चेहऱ्यावरचा किंचित राग कमी झाला आणि त्या जागी थोडी एक्साइटमेंट दिसू लागली. पण त्या नागपूरला का गेल्या आहेत? त्यांना कोणी जायला सांगितलं? इथं किती काम पडलं आहे आणि त्या नागपूरला आता फिरणार आहेत का? आणि मला न विचारता गेल्यात कशा त्या? शुभम रागातच म्हणाला. मी पाठवलं आहे त्यांना आणि हे विसरू नकोस, अजूनही या कंपनीचा मालक मी आहे. त्यामुळे मी सुद्धा डिसिजन घेऊ शकतो. असंही मी सरपोतदार इंडस्ट्रीजमध्ये कॉल करून त्यांना इन्फॉर्म केलं आहे. त्या 15 दिवसांनंतर पुन्हा शिफ्ट होतील, बाबा शांतपणे शुभमला म्हणाले. पण एकदा तरी विचारायचं होतं ना बाबा. तुम्हाला तर माहीतच आहे ना, हा माझा ड्रीम प्रोजेक्ट आहे. या प्रोजेक्टसाठी मी किती मेहनत घेतली आहे. मला या कामात कसलीही चुकी नको आहे आणि तुम्ही इतका मोठा डिसिजन मला काहीच न सांगता घेतला. मला तुमच्याकडून अशी अपेक्षा नव्हती बाबा. आणि कधी गेल्या त्या नागपूरला आणि सोबत कोण आहे त्यांच्या? शुभम बाबांच्या चेहऱ्याकडे बघत म्हणाला. बाबांच्या चेहऱ्यावरचं हसू बघून शुभमच्या डोक्यात काहीतरी क्लिक झालं. एक मिनिट, तुम्ही त्या दोघींसोबत अभिला तर नाही पाठवलं ना? प्लीज बाबा, असं म्हणा की मी अभिला नाही पाठवलं. हो शुभम, त्या दोघींसोबत अभिसुद्धा नागपूरला गेला आहे, बाबा शांतपणे म्हणाले. हे काय केलं बाबा तुम्ही? असं नव्हतं करायला पाहिजे. त्या दोघींना तर पाठवलंच, अभिलासुद्धा पाठवून दिलं.
ऑफिसमधली कामं आता थांबल, तुम्ही इकडची सुद्धा कामं थांबवली. सध्या माझं लक्ष या प्रोजेक्टमध्ये आहे, तर अभि दुसऱ्या प्रोजेक्टवर काम करत होता, पण तुम्ही त्यालासुद्धा पाठवून तो त्या प्रोजेक्टचंसुद्धा काम तुम्ही थांबवल्यासारखंच केलं ना? असं करण्याआधी मला एकदा तरी विचारायचं होतं बाबा. रागातच बोलून शुभम निघून गेला. अहो काय हो, हा तर इतका चिडलेला आहे, याला इथलं काम पण महत्त्वाचंच आहे. तुम्हाला नाही वाटत का की आपण या तिघांना पाठवून चुकी केली आहे? याच्याकडे बघून तर मला असं अजिबात वाटत नाही की तो नागपूरला जाईल, कारण त्याच्यासाठी कामच महत्त्वाचं आहे. तुम्हाला काय वाटतं, हा नागपूरला जाईल की नाही जाणार? बाहेर जाणाऱ्या शुभमकडे बघून आई टेन्शनमध्ये म्हणाल्या. तो जाणार की नाही हे नियतीलाच ठरवू दे शारदा, पण आपण त्यासाठी प्रयत्न तर नक्कीच करू शकतो ना? बाबा विचार करत म्हणाले. तर इकडे नागपूरला 8 वाजून गेले होते, तरी रुही अजूनही झोपलेलीच होती. काल पूर्ण घर साफसफाई केल्यामुळे रुहीला झोपसुद्धा लवकर लागली आणि आज लवकर जाग आलीच नाही. रुहीच्या रूमच्या गॅलरीमध्ये एक चिमणी येऊन बसली. तिच्यासोबत अजून एक चिमणी येऊन बसली. दोघींच्या चोचीत गवताच्या काड्या होत्या. कदाचित त्यांना स्वतःचं घरटं बांधण्यासाठी जागा पाहिजे होती. चिमण्यांचा चिवचिवाट ऐकून रुहीला जाग आली. रुहीने गॅलरीमध्ये बघितलं तर तिला त्या चिमण्या दिसल्या. चिमण्यांना बघून रुही खुशीतच गॅलरीमध्ये आली. अरे वा, खूप दिवसांनी चिमण्या बघायला भेटल्या. नाहीतर हल्ली चिमण्या खूपच कमी झाल्या आहेत. मुंबईला तर या 5-6 महिन्यांमध्ये मला एक दोनदा चिमणी दिसली असेल, पण इथे आज चिमण्या बघून खरंच खूप छान वाटलं. अरे, यांच्या चोचीत हे गवत म्हणजे या घरटं बांधायला जागा शोधत आहे वाटतं, रुही स्वतःशीच बोलत म्हणाली. रुहीने गॅलरीमध्ये इकडे तिकडे बघितलं. एका कोपऱ्यामध्ये तिला जागा दिसली. रुहीने त्या चिमण्यांकडे बघितलं तर त्या चिमण्यासुद्धा त्याच साईडला बघत होत्या. आपण आता समोर गेलो तर त्या चिमण्या उडून जातील म्हणून रुही रूममध्येच निघून गेली. मोबाईलमध्ये टाईम बघून रुही आपलं आवरायला गेली. रुहीची आंघोळ झाली तशी रुही किचनमध्ये गेली आणि एका डिशमध्ये थोडंसं तांदूळ आणि वाटीमध्ये पाणी घेऊन गॅलरीमध्ये आली आणि हळूच ती डिश आणि वाटी गॅलरीमध्ये ठेवून रुही आतमध्ये निघून आली. हॉलमध्ये येऊन थोडा वेळ मोबाईल बघितला आणि आज काय करायचं म्हणून विचार करू लागली. आता खूप दिवसांनी नागपूरला आले आहे तर आपल्या कॉलेजच्या मैत्रिणींना भेटू असा विचार करून रुहीने सगळ्यांना मेसेज केला. सगळ्यांनी 11चा मेसेज टाकून रुहीने स्वतःचं आवरायला घेतलं. आज त्यांचा प्लॅनिंग कॉलेजजवळच्या कॅफेमध्ये भेटण्याचा होता. स्वतःचं आवरून रुही कॅफेमध्ये जाण्यासाठी निघाली. शुभ्रा, साक्षी आणि अभिचा प्रवास मस्त मजामस्ती करत चालू होता. शुभ्रा खिडकीतून बाहेर बघत समीरच्या विचारात गुंग होती. साक्षीने शुभ्राकडे बघितलं तर शुभ्रा विचारात मग्न असलेली दिसली. काय गं शुभ्रा, समीर सरांचा विचार करत आहेस का? साक्षी हसतच म्हणाली. पण स्वतःच्या विचारात मग्न असल्यामुळे शुभ्रा फक्त हम्म इतकंच म्हणाली. काय? कोण समीर? समीर सरपोतदारविषयी बोलताय का तुम्ही? अभि शॉक होतच म्हणाला. मला सांगितलं पण नाही शुभ्रा तू? मला हे अजिबात आवडलं नाही बरं. दादा दादा म्हणतीस आणि मला काही सांगत नाही, अभि थोडा चिडतच म्हणाला. अरे दादा, तू हिचं काय ऐकतो? तुला माहीत नाही का ही किती पागल आहे ते? काही पण बोलत असते. जर असं काही असेल तर शुभमदादा आधी मी तुला नक्की सांगेल, शुभ्रा म्हणाली. मग तू आता हम्म का म्हणाली ते तर सांग. तसं काही नसेल तर तू हम्म म्हणालीच नसती ना? अभि शुभ्राला म्हणाला. अरे दादा, पण अजून खरंच काही नाही. जेव्हा होईल तेव्हा नक्की तुला सांगेल मी, प्रॉमिस, शुभ्रा हसतच म्हणाली. तर इकडे सरपोतदार इंडस्ट्रीजमध्ये समीर आपल्या केबिनमध्ये बसला होता. आज त्याचंसुद्धा मन कामात लागत नव्हतं आणि का ते त्यालाही कळत नव्हतं. शुभमची मात्र आज खूपच जास्त चिडचिड होत होती. का ते त्यालाही कळत नव्हतं. अभि, शुभ्रा आणि साक्षी त्याला न विचारता नागपूरला गेले म्हणून की त्याला इथं एकट्याला ठेवून नागपूरला गेले म्हणून, पण आज मात्र त्याची खूप जास्त चिडचिड होत होती. क्रमशः काय होईल? शुभम जाईल का नागपूरला? पाहण्यासाठी वाचत रहा स्वप्नात रंग भरताना चा पुढचा भाग. स्टोरी आवडली असल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.